नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान जिल्हा परिषद नांदेड व पंचायत समिती अंतर्गत सरपंच, मुख्याध्यापक, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम संसाधन गट व अंगणवाडी कार्यकर्ती, आरोग्य सेवा यांची आमचं गाव आमचा विकास कार्यशाळेची. पाहूया सविस्तर.
दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी मौजे इस्लापूर येथे घनस्तरीय आमचा गाव आमचा विकास या आमचा गाव आमचा विकास कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला आपल्या जे गाव पातळीवर शाश्वत आराखडे तयार करायचे आहेत, त्याच्यासाठी जी कार्यशाळा घेतलेली आहे, त्या कार्यशाळेमधून आपल्याला असं मार्गदर्शन करण्यात आलं की आपल्याला खरंच जर आपल्या गावाचा खरोखर विकास करायचा असेल तर ज्या 9 थीम दिलेल्या आहेत सर, त्यापैकी दोन म्हणजे एक म्हणजे गरिबीमुक्त गाव आणि दुसरं म्हणजे जलसमृद्ध गाव. गरिबीमुक्त गावामधून गावाचा आपल्याला अशा प्रकारे विकास करता येईल की जोपर्यंत आपण गावची गरिबी दूर करू शकत नाही तोपर्यंत आपण गावचा विकास केलो असं म्हणू शकत नाही. त्यामुळे आपल्याला जर आपल्या गावातली गरिबी दूर करायची असेल तर मी माझं एक महिला म्हणून मत मांडू शकते की आपण जे स्वस्त धान्य दुकानाकडून राशन देतो ते राशन देऊनच आपण गरिबी दूर करू शकतो असं न म्हणता आपण जर गावातल्या ज्या महिला भगिनी असतात बचत गटाच्या, ते अतिशय आपण जर त्यांना एखादा छोटासा उद्योग टाकून दिला समजा तर ते आणि त्यांना जर आपण वेळोवेळी मार्गदर्शन करत गेलं तर माझ्या मते एक मी महिला म्हणून सांगू शकतो की त्याने ते उद्योग अतिशय उत्कृष्टपणे राबवून त्या माध्यमातून म्हणजे त्या उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी आर्थिक मोबदला मिळवून स्वतःचा विकास करू शकतात. म्हणजे जेव्हा एखादी स्त्री स्वतःचा विकास केली तेव्हा तिच्या ती पूर्ण कुटुंबाचा विकास करू शकते. आणि त्याच्यानंतर जी दुसरी थीम आहे की जलसमृद्ध गाव. जलसमृद्ध गावामध्ये आपण म्हणल्याप्रमाणे जर आपण ग्रामीण भाग हा पूर्णतः शेतीवर अवलंबून असल्यामुळे जर गावातील शेती जी आहे ती जर पूर्ण शेती ओलिताखाली आली समजा तर गावचे जे शेतकरी आहेत त्या ओलित जमिनीपासून म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊन आणि त्या उत्पन्नाचा म्हणजे मार्केटिंग जर त्यांनी समजा स्वतः सुरू केली की आपल्या गावापासून स्वतः जर त्यांनी मार्केटिंगला सुरू केली तर जो दलालाला जो नफा मिळणार आहे समजा तो नफा शेतकरी म्हणजे स्वतः त्यांच्या पुढ्यात पडेल. त्यामुळं ह्या दोन जर थीम आपण योग्य पद्धतीने गावात राबवल्या तर आपल्याला म्हणजे 100% म्हणता येणार होईल, पण कमी प्रमाणात का होईना पण आपल्याला या दोन थीम पासून गावाचा विकास करता येईल असं मी माझं स्वतः वैयक्तिक मत मांडू शकते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.